हा सर, बोला.
नमस्कार, मी Comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी. अ, पूरग्रस्ताच्या मागण्याच्या अनुषंगाने आमच्या ज्या मागण्या आहेत त्याच मागण्या घेऊन वंचित बहुजन आघाडीचे नेते फारुख अहमद सर देखील उपोषणाला बसलेले आहेत. काल अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं देखील नांदेड महापालिकेसमोर बोंब मारो आंदोलन झालेलं आहे आणि मागील अनेक अ, महिन्यापासून आमचं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आहे. दोन हजार चोवीसचे जे निर्धारित अ, मंजूर झालेले अ, लाभार्थी आहेत त्यामध्ये सात हजार बारा हजार सातशे बहात्तर आणि दोन हजार एकशे पंधरा असे चौदा हजार आठशे सत्याऐंशी लोकांची अ, पात्र लोकांची जे अ, रक्कम आहे ती तातडीनं बँक खात्यात वर्ग करण्याचे अ, सर्वांचीच मागणी आहे आणि तसे आदेश देखील जिल्हाधिकारी महोदयांना दिलेले आहेत. आमचं म्हणणं आहे की ते सरसकट चौदा हजार आठशे सत्याऐंशी लोकांचे पैसे एकच वेळेस टाकावेत. दोन हजार पंचवीसमध्ये देखील अठ्ठावीस ऑक्टोबर अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, एकशे सत्याऐंशी मिलीमीटर पाऊस पडला आणि यावर्षी देखील सर्वेक्षणामध्ये व पंचनामे करण्यामध्ये अनियमितता होत असल्याच्या तक्रारी आहेत. आमच्या संघटनेच्या वतीनं साडेतीन हजार लोकांचे नावं, मोबाईल नंबर, आधार कार्ड आणि त्यांची सर्व माहिती अर्ज स्वरूपामध्ये सादर केलेली आहे. त्या लोकांचे नावं पडताळणी करावी, प्रत्यक्ष जायमुखावर जाऊन अ, पाहणी करावी, पंचनामे करावी मागणी आहे. आणि ही मागणी पूर्ण जर झाली नाही, बावीस ता- तारखेपासून आम्ही महानगरपालिकेपासून पा- समोर बेमुदत साखळी उपोषण सुरू करणार आहोत. धन्यवाद.